आज उत्पादन, विक्री आणि मार्केटिंग हे सगळं ऑनलाईन झालंय. त्यामुळे पारंपरिक हे सगळे पदार्थ पारंपरिक आहे. त्यातलं तंत्रज्ञान सुद्धा पारंपरिक आहे, पण आजचं मार्केट खूप आधुनिक आहे. तर हे जुळवून घेताना तुम्ही काय विचार केला?
खरं म्हणजे तो विचार ना मुलींनी जास्ती केला.
हं. <chuckles>
<laughs> कारण वेबसाईटवरनं सतत त्याचं हे करणं आणि एखादी गोष्ट प परत, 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 परत तीच-तीच सांगणं.
हं. हं. हं.
म्हणजे त्यामुळे मुली आपण रील करूया. हा रील्सचा जो जमाना आहे ना, त्याच्यात तर आता तुम्हाला दिसत असेल की दिवाळीच्या ह्याच्यामध्ये आमची बऱ्यापैकी रील्स येत आहेत.
बरोबर. हां. हं. हो.
वेगळं-वेगळं हे होत आहे.
हं.
पण त्याचबरोबर कसं होतं की जरा काहीतरी वेगळं द्यावं दिवाळीच्या फराळाचं तुम्ही देता, पण मला ना सगळीकडे चकली करंजी चिवडाच असतो. मला काहीतरी वेगळं पण हवं आहे.
हं.
मग तुमचे आम्हाला रेडी टू कुक मिळतील का?
हं.
मग मी सगळं देईन, पण मग भरवा मसाला मिळेल का?
हं.
मग तो द्यायला मला अधिक आवडेल. म्हणजे आता फक्त फराळाचं असं न करता त्याचं कॉम्बिनेशन करायला लागलीत लोकं, की अर्धं फराळाचं देऊ, अर्धं रेडी टू कुक देऊ, की जे त्यांना नंतर पुढे सहा आठ महिने उपयोगी. काही प्रयोग करताना खूप वेळ लागला.
हं.
म्हणजे इव्हन पोहे करायलासुद्धा वेळ लागला, कारण प्रत्येकाची चव आणि पूर्ण फसलेला नाही म्हणणार, पण तितका मलासुद्धा त्याचं खूप समाधान मिळालं नाही असा प्रयोग म्हणजे आमटी आहे.
हं. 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 हं.
कारण आमटी लागते आमटीसारखी, पण आपण डाळ शिजवून घोटून जी आमटी करतो त्या चवीत उन्नीस बीस फरक आहे.
बरोबर.
जो म्हणजे मला स्वतःला उन्नीस बीस पण नको वाटतो, म्हणून त्याला फसलेला म्हणायचं.
हं. <chuckles> करेक्ट.
अदरवाईज पूर्ण फसला असा प्रयोग नाही आहे कुठचा.
हं, हं.
सुदैवाने मी जे करत गेले ते बरोबर होत गेलं आणि लोकांना आवडत गेलं.
हं. हं.
म्हणजे परमेश्वराचीच ही कृपा आहे की त्यांनी त्या त्या वेळेला तसं तसंच हे केलं.
हं. आणि करेक्ट. असं कधी झालंय का, की आपण करायला गेलो होतो एखादा पदार्थ, पण त्यातून काहीतरी वेगळंच तयार झालं?
<chuckles> म्हणजे थोडंसं होता होता पण मी तो फार याच्यामध्ये आणला नाही, कारण मी घरी गोडाचा शिरा करत होते आमच्या पाकिटातलाच आणि त्याला पाणी थोडं कमी झालं.
हं. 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 हं.
तर त्याचे ना छान हे बनले, मग लाडू बनले त्याच्या रव्याचे.
<chuckles> अरे वाह!
त्या वर्षी मी पाक न करता रव्याचे लाडू बनवा असं म्हणून ते पाकीट विकलं होतं.
हं. करेक्ट. <chuckles> अरे वाह!
<chuckles> आणि छान झालं, खूप विकलंही गेलं खूप. पण नंतर काय झालं की मी समजा म्हटलं की त्या दोनशे एम एल दोनशे ग्रॅमचं पाकीट आहे त्याच्याकरता तुम्ही फक्त पन्नासच एम एल पाणी घ्या, तर ते नाही झेपत.
हं. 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 हं.
आणि मग ते जरा जास्ती झालं की त्याचा शिरा होणार.
बरोबर.
मग मी त्याची रिस्क नाही घेतली.
करेक्ट.
त्या वर्षी विकले, घेतले गेले, लोकांनी आवडले, पण तो जसा शिऱ्यात पाणी कमी पडल्यामुळे मला सुचलेला पदार्थ आहे तो.